घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी उलट वासन आणि वासनेचा वेल दाखवितो. बघा इकडं, ही बघा वेल आहे, बघा असं येल राहत आहे. त्याचे पान आहेत, पानं म्हणजे जवळून दाखवायचे. बघा हे जे पान अशा प्रकारे आहेत, हे उलट वासनानं पिळा मारलेला आहे. तर आपल्याला ह्याचं काय करायचं आहे, उलट वासने तुम्हाला शुगरसाठी एक जखम जर झालेली असली तर जखम राहत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला उलट वासण्याचा एक दोन इंचाचा तुकडा तुम्हाला जिथं जखम झाली तिथं एक जखमेपाशी दोरीनं चार इंचाच्या जखमापासून बाजूला ती तुकडा बांधून ठेवायचा. दोन ते तीन दिवसामध्ये तुमची जखम कोरडी पडते आणि राहते. ही उलट वासन असं येईल आहे बघा. ह्याचं कडं करून जरी घरात तुम्ही बांधलं तरी नकारात्मक शक्ती तुमच्या घरात विनाकारण हल्ला करत नाही, डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या विनाकारण काही उलटापलटा करत नाहीत. शुगरसाठी ह्याचा मी रामबाण उपाय केलेला आहे, बऱ्याच लोकांनी दिलेला आहे. तर शुगरची जर जखम असली तर त्या शुगरच्या जखमेपाशी काय करायचं, तुम्हाला एक एवढा एक दोन इंचाचा तुकडा आता तुम्हाला दाखवतो का, असा एवढा तुकडा काय करायचं, एवढा तुकडा तुम्हाला एका दोरीमध्ये जिथं जखम झालेली आहे आणि जखम राहत नाही शुगरची कशानंच, एवढा तुकडा त्या जखमेच्या वरी किंवा खाली अशा दोन्ही बाजूनं दोन जर अशा कांड्या बांधल्या तुम्ही, तीन ते चार दिवसात तुमची जखम बी राहून जाते आणि जखम मनानं कोरडी पडायला चालू होते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. मित्रांनो चला परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. चला राम राम.
कट करू का?
कर बंद.